आदमापूरमध्ये balumama ंची बकरी दाखल, ढोल आणि भंडाऱ्याच्या उधळणीनं उत्साही स्वागत. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा या राज्यातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड इथली सद्गुरू balumama यांची बकरी नुकतीच आदमापूर इथं दाखल झाली. या बकऱ्यांचं भक्तिमय वातावरणात ढोल भंडाऱ्याच्या उधळणीत उत्साही स्वागत करण्यात आलं. balumama ंनी लेंडी पूजन आणि बकरी बुजवणं हा कार्यक्रम सुरू केला होता. दरवर्षी दीपावली पाडव्याला हा कार्यक्रम असतो. तो पार पाडण्यासाठी दरवर्षी एक कळप आदमापूर इथं येतो. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गावातल्या महिलांनी बकऱ्यांचं पूजन केलं. भंडाऱ्याची उधळण करत बकऱ्यांचं स्वागत ग्रामस्थांनी केलं. सुवासिनींनी आंबील घुगऱ्या घेऊन चांगली उपस्थिती लावली होती. प्रत्येक वर्षी पार पडणारा हा कार्यक्रम अधिकाधिक भक्तिमय वातावरणात पार पडत असून भाविकांची दर्शनासाठी गर्दी वाढत आहे. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.